दुकानात तर काय दिसा नाही, सगळं धुपन धुपन झाले. मॅक्षा भेले येड इथं लपलंय जाऊन सांदीत, काही दिसा नाही मला पण, काही दिसा नाही बाहेरचं. चल ना परे, बघ ना कसला अंधार भुडूक झालाय. अरे बा, काही दिसा नाही घरामध्ये.
अरे बा,
हम्म. काय व्हायले मॅक्षा? हा कसलं धुपन झालंय घरात?
चल मी जाईल.
हा बाबा बाबा बाबा, कसलं धुपन झालंय. मॅक्षाचे रिॲक्शन बघा कसलं भेले ते तर.
वाजायले असं असंच करायला गेलं घरात.
ते ग्रामपंचायतनं मच्छर जाण्यासाठी धूपन मारलंय गलीमध्ये, तर सर्व धुपन धुपन झालंय घरामध्ये, काय दिसा नाही, धुवा धुवा,
हर तरफ धुआं ही धुआं ही, कोरा ही कोरा.
काय दिसा नाही.
कोण आता भूताचं शूट करायचं का?
कोण हो. मॅक्स काय व्हायले मग?
शो इथं कशाला बसली? धूर धूर यायला इथं. मध्ये जा, मध्ये जा.
पळालं पळालं, लय भेल ते. मग आता लय भेत होत ना.
हम्म.
दुकानामध्ये बी काय दिसा नाही, सर्व धुपन धुपन, मच्छर मारायचं धुपन मारले.
मम्मी
आव काही दिसा नाही ना इकडलं. मॅक्षा बघ कसलं धुपन झालंय, कसं भेलय लय.
आलास का?
अरे इकडे इकडे इकडे, आता गेलं, चल मॅक्स गेला आता, ये चला आपण जाऊ आता.
गेलं का? गेलं. चला मग बाहेर या, चला.
आलास काय? आलास? गेलं. काय होतं? काय आलतो? काय आलतो? हा काय आलतो गोय माय, सगळं धुपन धुपन. बसा इथं, बसा बसा. भेव वाटतंय जीवाचं, हा भेव वाटतंय.
अजून गेले की.
हा हाय काय होईल, एकदाच मरून जायचं, काय होतंय? नग मरायचं, मरायचं न ग. <laughs> आमच्या आधी पळायले तर्राट घरामध्ये बाबा. काय आहे? आ काय होत नसते, भ्यायचं नसते. डॅशिंग मम्मी आहे ना, मम्मी सारखं डॅशिंग राहायचं आहे का नाही पोरं?
हम्म.
हम्म भिकुड सर्व धुप्पन धुप्पन. स्टार्टिंगला तर लय आलता आहे का नाही?
हो, वाजत होतं का तवाच कान देऊन होते मालक कायच वाजायले म्हणून असंच करू करू असंच करू करू आणि धूर जसा जसा मध्ये येईल तसं
हम्म होय, असं करते. हम्म <laughs> आ काय वाटलं की काय नाही की याला लय बेल बाई. आ मॅक्स भ्यायचं नसतंय.
कानच वरी करून बघत होता ले.
भेलं लयच भेला, पण एवढा या लय भेलं.
काय जीव आहे जीवाला बाबा, कुणी असू कुत्रा मांजर माणूस असू, जीवाची भीती लय आहे बाबा, हाय का नाही जीवाची भीती? हा धरारा काय होईल जायचं मरून? हा काय भेव वाटतंय? हा
बघ ना तोंड अजून किती नर्वस आहे.
<laughs> अजून बी नर्वसच आहे. काय झालं?
नाही तर असं केलं तर आग असं तोंडात घेतात.
नाही त्याला ते धुपणाचा वास यायलाय काय की.
हम्म.
सर लय धुपन धुपन झाले ना खरंच हे. हं? सर धुवा धुवाच आहे.
कमी झाले.
कमी झालंय म्हणजे तेवढं नाही काय.
काय झालं?
हे
पण आलो घरामध्ये आपल्या
लय धुपन आलं ना मॅक्स.
झोपून आलो.
काय झालं बाळा?
पाणी कसं काय येले डोळ्याला पाणी येले,
हं, त्या धुपणाने येले काय की वाघाला माझ्या.
दुखणं नाही लय. असं असं मम्मी त्या पदराने झाकून घे ना.
झाका
अशी अशी
झाका झाका. मॅक्स नाही इथं म्हणा, त्या धुपणाला म्हणा मॅक्स नाही आमच्या इथं.
मॅक्स नाही,
कुठे कुठे? म्हातारीचा व्हिडिओ कॉल आला माझ्या. मॅक्स मॅक्स हो गेली का भीती? भीती गेली? हा बाबा कसलो धुपण, <laughs> बाबो कसलो धुपण आलं तर रे घरात. बाबा बाबा बाबा.
मॅक्स आहे अजून हँगच आहे काही.
हा बाबो
कोणता चगमा बसला पहिल्यांदा बघितलं असतं मॅक्स नाही.
हो कसला आपण लहान होता तेव्हा काही कळत नव्हतं.
नाही एकदा आलता आलता. हम्म.
बाबा काय आलतं घरामध्ये सगळं दुप्पन दुप्पन. बाबा आता काय करावा? हा मॅक्स काय झालं तर? हा बाई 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 बाई.